काय मच्छे मध्ये दुखत राहतो लाईटीच बिघाडले काहीतरी लाईट कमी जास्त घरातले काम करा मी चालेल मी जातो इकडे नको जाऊ दवा खाण्यात बसून राहतो आराम करतो जास्त काय होते तुम्हाला जुलाय का सारखं पळू राहिलो खाऊ नका ती मिरची तुम्ही खाली एवढे आवड आवडली गोळ्या घेऊन नाही आता गोळ्याने जागे उपाय तर काहीतरी थोडस आगाव काढतो आगाव माराव हा पैसे लागत आहे का ते ते सांग बर पैसे तर लागतच मग बसतो आराम करतो मी माहिती तुँ, दुखण्याचं निमित्त झालं म्हणजे बरं बसायला भेटत नाही काय ते एवढा नाटक करीतो मग काय आज पोट दुखत काही फाला दुखत सारखं त्याच काही ना काही दुखत राहतो गेलं काही दुखत नाही तुमच्या वाड्याला नाटक करीत डोळ तुम्हाला माहितीये आता शांती काम सांग नाव शांती टोले

रात्री म्हणून तक लागली ना दुखणं बरं आता नाही नाही बरं व्हायचं बाहेर राहत राहा मग थंड जास्ती मधलं दुखणे जास्त झालं सारखी म्हणजे जायची यायची आम्हाला सारखा डबा घेऊन पळतो सकाळ पण थोडस बर वाटायला लागले पण या पण ही तरी म्हणतो होती काहीतरी काम पवार आहे काय म्हटलं आज मला चला वर आलीच नाही काजल हा बस बाई गाडी मी आले पाच मिनिट मामा काम पडलं बर बर मी आले तुम्ही चालले काम करायला बाई तो काय चाललंय माझं काय नाही मजेत चाललं तुमचं काय चाललं आहे मजेतच आहे काय बाई आजारा ते झालं ग आता एवढं आलीच नाही का भेटायला मला आजी आता तुम्हाला कसं भेटायला कुठे घेते काय तू हा मी मुंबईला गेले होते ना तिकडे काम होत थोडं माझ्या मैत्रिणींना भेटायला जायचं होतं त्यासाठी गेले होते मी बाकी तुमचं काय चाललं काय भाई असं मैत्रिणी ना ती सारखी दुसफूस करायची राहते मला हे करा ते करा दिवसा करायचं रात्री करायला येते मला काय सांगितलं पण आमदार झालं काय करायला अहो तिथे सगळं करायला यायचे मला आतरू नाही टाकायला तिच्या शिवाय तुम्हाला कोण आहे दोघांनीच करणार नाही घरातलं नाही आता करतोय आम्ही दोघंच करतो मग मा। तिसरं मालक नाही कोणी मा। करून घेतो जाऊ द्या एकमेकांना सारा तिला तेवढं चालू बरं माझं चांगलं चालू आहे मी मुंबईला गेले होते मैत्रिणींना भेटायला गेले होते तिकडून आले रात्रीच आली मी तुम्ही म्हटलं आता आले तर शांतता भेटून घ्यावा त्याच्यात त्यांच्या कामाचं सारखं काही चालू त्याला टाइम नाही राहत चाललं मग मग थोडस बरं वाटायला लागलं म्हणून पैसे खर्च करते मग ती गोळी भेटत त्यांची कामाची कोणती गोळी राहते नाही नाही

मग काय नाही म्हटलं भेटावं जायला त्यांच्या जवळ तरी थोडंफार मन लागत हा घरी दुसरं कोणीच नाही ना मग जायला मुक्कामी काय करते बाई मुक्कामी राहिला वर एकाच रात्रीला राहील कायला अगं रायत आता जीव उतलाय तिच्या जवळ मैत्रीण तुम्ही नको बाई मग बाईल तू आता एका आला मुक्कामी हा ते माहिती एकटेच राहते ना घरी मग नंतर संध्याकाळी येत मग मी आता दुबईवरून आज संध्याकाळी येणार तिची फ्लॅट आहे जवळ थांबते का, का मग नाही ना नायची जावं लागेल काही आता म्हणले मोठ झालं काहीतरी उलट पाल्ट करू तुला काय असं मटण वगैरे तुला काय आवडत मला सांग मला मटणच आवडत मच्छी मग राहायचं आधी दोन मुक्काम का काय मी दोघे दावरा बायक राहतोय तू राहिल काय फरक पडायच म्हणजे आज नको पण मी रविवारी नक्की रविवारीचे का बर बर ये मग बाकी तुमचं काय झालं काय करीत होत तुम्ही ये मला ना तिला काढून दिलं काय मैत्रिणी मला म्हणा एक जागी बसून तुम्हाला कटाळ येत नाही का जा म्हणा राहणार गार काही माणसाला फवारायला सांगितलं फवारलं का नाही आणून आणून मला एवढं ती काय बिचारी माझ्यासाठी येते आणि एवढा आज एवढं बसलं तिच्यावाल्या हा पोरसोर आहे ती तिच्याशी बसला गप्पा मारी कवरचे किती वेळ झाला मला ना यांचा काहीतरी डाउटच येतोय बाई की पोरा सोराला काय कळत मनाला पण या माणसाचा काही भरोसा नाही बाई यो काय करू शकतो जाऊ दिस मला पाऊ दिस काय करतो आहे मला नेतारेज द्या काय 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 करतो काय बसता काय झालं ही चालली टाकच तो मग येत तुम्ही काय बोलावलं तिला रस्त्याने चालली होती तिनं मला पाहिलं मला मग दाजी काय करते म्हटलं काही नाही मकाला भीती आल्याक नाही पण माकडे येत होती येऊन द्यायची बर काजी तू काय कर तुला माझी गप्पा मारायचं आहे ना मी थोड्या वेळाने येते तू ये मग एकटा ना मम्मी पण घरी आणि तू कधी माकडच येत राहतो मग मारायला तुला कर मग ते माकड बर मग मी येते मग मला फोन करा हा फोन कर हा मला करमत नाही मानते हार लागतो तुला हार दे तुम्ही सापडू ना बरोबर बर तुम्ही काय गॅदरिंग नाही शाळेत शाळेत गॅदरिंग नाही माझी ते डान्स आहे आमचा हा मग मी देते सापडू यांच्यात पाहत आहे ना काय करते ते काम सांगितलं होतं काय ऐकत नाही आम्हाला चल येऊ का हा हा काय वाज झाले काय दाडी दाडी करायला वेळ भेटला नाही हा दिल्ली वाच काय राहिला तू जावर देत नाही मालावर हा जावर देत नाही तरी मी म्हणले मला त्या दिवशी संशय आला आता ती पोर अशी बसेल तुम्ही असं सरकत होती तिच्या ती बिचारी तुझ्या त्या दिवशी तुम्ही असं तिचा हात हात धरला आणि असं हात चुळत होती तिच्यावाला पण मी म्हणले जाऊ दे आता आज काही बोलायचं नाही या माणसाला हा आणि आता परत तुम्ही तिला चालली होती ती काय बोलून घेतलं अगं ते ती दिसली मला ती तो चालली होती पण मी तिला काय म्हणलं तुझी माहिती राणामध्ये येणार राणाच्या इडच भेटल तुला ये हा ना मग बसलीस तुम्ही गप्पा मार गप्पा मार दका आहे बाय तुम्हाला सांगून देते ते बर का, का? तुमचं मला काही चलिन तर चांगलं दिसत नाही हा काम सांगितलं कारण कामाच्या नावाने बॉम्बा बोंब आणि गप्पा माराय मस्त बसा त्या फटकाला घालून काही फरक पडला काय डोसे काय डोक्यात भूत घुसलं गाडच काय बा पार ना म्हातारे पिकून झाले पार हा तुमचा अजून जात नाही पुरी सुरी कळती नाही तुम्हाला आ? पुरी कळायचे मला काय मग मी काही बोलवलं का तिला भावने काही येतं आहे आयतवार तुमच्याच मनात भावने म्हणत असत करून आलो नाही करून आलो ती मग काढून घ्या जनावरांना म्हणजे अजून साडी सुद्धा बसल